नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. मी मराठी या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत, त्यांचे सर्व लाडक्या बहिणींचे मी मराठी ह्या चॅनलवर स्वागत करते. लाडकींच्या खात्यात जमा होणार तीन हजार जून आणि जुलैचा हप्ता एकत्र जमा होणार, नक्की खरं काय, ह्याविषयी सविस्तर अपडेट आपण आज घेणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेचे पोर्टल बंद असल्याने अनेक नव्या महिलांना हप्ता मिळालेला नाही. जून जुलैचे मिळून तीन हजार मिळण्याची शक्यता असून चिंता करण्याचे कारण नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात सुपरहिट ठरली. विधानसभेपूर्वी सुरू झालेल्या ह्या योजनेचा लाभ लाखो महिलांना घेतला आहे. मात्र सध्या योजनेसंदर्भात काही अडथळे समोर येत आहेत. सरकारने काही नवीन निकष लावल्यामुळे काहींची नावे वग वगळण्यात आली आहेत. तर गेल्या काही महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचे पोर्टल बंद आहे, तर काहींच्या बँक खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. सध्या ह्या योजनेचे अधिक अधिकृत पोर्टल बंद असल्याने नव्याने पात्र महिलांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. यामुळे त्या लाभापासून वंचित राहत राहत आहेत. त्यापासून त्याचबरोबर जून महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यात अद्याप जमा झालेला नाही. जुलै जुलैचा पहिल्या आठवड्यातच काही महिलांना हप्ता हप्ता मिळाला असला तरी सगळ्यांनाच मिळालेला नाही. प्राथमिक माहितीनुसार जून आणि जुलै महिन्याचे हप्ते मिळून एकत्रित तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांनी घाबरून जाण्याची गरज नाही. जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस ह्या कालावधीत अनेक लाभार्थी महिलांना एकूण अकरा हप्ते म्हणजेच सोळा हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र पोर्टल बंद असल्यामुळे नव्या लाभार्थींना अर्ज करता येत नाही. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक खास योजना आहे, जी महिलांना आर्थिक मदत देते. ह्या योजनेमुळे महिलांच्या बँक खात्यात द दर महिन्याला पैसे जमा होतात. जेव्हा काही महिलांनी जुलै महिन्यात या योजनेसाठी अर्ज केला होता, तेव्हा सरकारने ऑगस्टच्या सुरुवातीला त्या अर्जाची तपासणी सुरू केली. काही अर्ज चुकीचे होते, त्यामुळे काही महिला महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले, पण त्यांना पुन्हा एक संधी दिली गेली. त्यांना अर्ज सुधारून पाठवला. त्यामुळे आता त्या महिलांनाही पैसे मिळणार आहेत. ह्या योजनेचे ह्या योजनेत महिलांना दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये दिले जातात. हे पैसे त्यांच्या बँक खात्यात थेट जमा होतात. ज्यांनी एकतीस जुलैपूर्वी अर्ज केला आणि ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडले आहेत, अशा महिलांना हे पैसे मिळतात. ही योजना चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू झाली. त्यावेळी अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले. आता दुसरा टप्पा सुरू आहे आणि अजूनही काही महिलांना पैसे मिळत आहेत. लवकरच तिसरा टप्पा देखील सुरू होणार आहे. जर तुम्हाला खात्री करायची असेल की तुमच्या खात्यात पैसे आले आहेत की नाही, तर ते चार सोप्या पद्धतीने तपासता येत येतात.
काही महिलांना अजून पैसे मिळाले नाहीत, कारण त्यांचे आधार कार्ड बँक बँक खात्याशी जोडलेले नाही. सध्या सत्तावीस लाख महिलांनी हे जोडलेले नाहीत. त्यांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावे, कारण सप्टेंबरमध्ये त्यांना एकत्र तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांना ह्या आधी पैसे मिळाले आहेत त्यांना सप्टेंबरमध्ये फक्त पंधराशे रुपये मिळतील. पण ज्या महिलांना अजून एकही हप्ता मिळालेला नाही त्यांना एकदम चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. पण ह्यासाठी बँक खाते आणि आधार जोडलेले असणे खूप गरजेचे आहे. ह्या योजनेचे आत्तापर्यंत बारा हप्ते झाले आहेत, म्हणजे ही योजना एक वर्ष पूर्ण झाली आहेत. सरकारने ही माहिती अधिकृतपणे दिली आहे. आदिती तटकरे यांनी ट्विट करून सांगितले आहे की ज्या महिलांचे खाते आणि आधार लिंक आहेत त्यांच्याकडे पैसे येत आहेत. जर तुम्ही ह्या योजनेचे योजनेचे पात्र असाल असाल तर तुमच्या खात्यात पैसे आले का ते एकदा नक्की पहा, कारण हप्त्याचे पैसे जमा होणे सुरू झाले आहे. विधानसभा निवड निवडणुकीनंतर पात्र महिलांचे अर्ज तपासले जात आहेत. जे अर्ज नवीन निकषामध्ये बसत नाहीत त्यांची नावे वगळण्यात येत आहेत. जर तुमचा हप्ता बँकेत जमा झालेला नसेल आणि नाव यादीतून यादीतूनही वगळलं गेलं असेल असा संशय असल्यास लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन यादीत आपलं नाव आहे की नाही हे तपासा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलवर नक्की भेट द्या. धन्यवाद.